अखिल भारतीय पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षकांच्या परिषदेचा पंतप्रधानांच्या उपस्थितीत समारोप. ओदिशात झालेल्या परिषदेत सायबर गुन्ह्यांसह सुरक्षा मुद्द्यावर चर्चा. महायुतीत कुठलेही मतभेद आणि समन्वयाचा अभाव नाही, चर्चेनंतर कोणतं खातं कुणाकडे द्यायचं याचा निर्णय अपेक्षित असल्याचं शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांचं स्पष्टीकरण. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची मुंबईत बैठक. विधानसभेतील गटनेते म्हणून जितेंद्र आव्हाड, मुख्य प्रतोद म्हणून रोहित पाटील तर प्रतोद म्हणून उत्तम जानकर यांची निवड. विधानसभा निवडणुकीत ईव्हीएममध्ये फेरफार झाल्याचा अपप्रचार करणाऱ्या विरोधात राज्य निवडणूक आयोगाची तक्रार, मुंबई पोलिसांकडून गुन्हा दाखल. नोव्हेंबर महिन्यात जीएसटी संकलनात लक्षणीय वृद्धी, गेल्या वर्षीच्या नोव्हेंबर महिन्याच्या तुलनेत साडेआठ टक्क्यांची वाढ. सरसंघचालक मोहन भागवत यांच्याकडून आधुनिक लोकसंख्या शास्त्राचा हवाला देत देशाच्या घटत्या प्रजनन दराबाबत चिंता व्यक्त. तेलंगणमधल्या मुलुगू जिल्ह्यातल्या जंगलात झालेल्या चकमकीत सात नक्षलवादी ठार. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष म्हणून जय शहा यांनी कार्यभार स्वीकारला. हे पद भूषवणं ही सन्मानाची बाब असल्याची दिली प्रतिक्रिया. सय्यद मोदी बॅडमिंटन स्पर्धेत लक्ष्य सेननं पुरुष एकेरीचं, पी व्ही सिंधूनं महिला एकेरीचं तर महिला मिश्र दुहेरीचं विजेतेपद त्रिशा जॉली आणि गायत्री गोपीचंदनं पटकावलं. आणि फेंजल चक्रीवादळाचा जोर मंदावला, मात्र कालपासून झालेल्या विक्रमी पावसानं पुद्दुचेरीत अद्यापही जनजीवन विस्कळीत, तमिळनाडूलाही तडाखा.